जयगणेश मित्रमंडळ नेतिवलीचा राजा आणि ने शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने नेतिवली विभागामध्ये भव्य आरोग्य शिबिर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मेवटे शिबिराचे आयोजन शिवसेना कल्याणपूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कल्याण कक्ष प्रमुख चंद्रसेन सोनावळे यांच्या सहकार्याने करण्यात आले होते या शिबिरात ब्लड प्रेशर तपासणी कॅन्सर तपासणी हृदयरोग तपासणी हाडांचे विकार जनरल तपासणी कान तपासणी शुगर पोटविकार ईसीजी लहान मुलांचे आजार मधुमेह किडनी स्टोन डोळे तपासणी एन्जिओग्राफी आदींवर मोफत चाचण्या करण्यात आल्या यावेळी विभागातील जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला तर मोफत डोळे तपासणी करून चारशेहून अधिक लोकांच्या डोळे तपासण्या करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले शिवसेना वैद्यकीय महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रामहरी राऊत यांची या शिबिराला प्रमुख उपस्थिती लाभली त्यांनी जय गणेश मित्र मंडळाला उपक्रमाबद्दल शुभेच्छा देखील दिल्या अक्षय शिंदे आमचे मुंबई लाईव्ह कल्याण नमस्कार आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मुंबई परिसरात असेल पुणे परिसरात असेल एकूणच राज्यभर आपण गणेश मंडळाच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिरांचं आयोजन आपण करत आहोत तर आज कल्याण या ठिकाणी नेतवलीमध्ये जय गणेश मित्र मंडळ आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने एक मोठा आरोग्य कॅम्पचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे या कॅम्प मध्ये आपण जर बघितलं असेल की या ठिकाणी मंडळाचे सर्व पदाधिकारी सकाळपासून खूप मेहनत घेत आहेत आतापर्यंत जवळपास तीनशे साडेतीनशे पेशंट या आरोग्य शिबिरा मार्फत तपासणी झालेली आहे मोफत चष्मे वाटप आहे मोफत औषधे वाटप आहे वेगवेगळ्या प्रकारच्या ओपीडी आहे रोग आहे बालरोग आहे ऑर्थो आहे आणि छान प्रकारचं नियोजन आहे आज भेट दिल्यानंतर मला लक्षात आलं की प्रत्येक मंडळामध्ये हा एक आदर्श रूपी यांनी हा उपक्रम राबवलेला आहे मंडळाला गेली सदोतीस वर्ष पूर्ण झाली आहेत दरवर्षी यांच्याकडून काही ना काही उपक्रम चालू असतात तर आपल्या मंडळाला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि असच समाजकार्य आपल्याकडून घडो अशा सदिच्छा देतो गेल्या बारा तेरा वर्षापासून आम्ही रुग्णवाहिका ही पूर्णपणे मोफत ठेवलेली आहे प्रत्येक वर्षी नवीन उपक्रम घेऊन मंडळ सर्वसामान्य लोकांसाठी काहीतरी मदत मदत घेऊन आम्ही येत असतो यावर्षी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या सहकार्याने आपण महाआरोग्य शिबिराचं इथं आयोजन केलंय आणि उत्तम प्रतिसाद या वस्तीमध्ये आपल्याला मिळतोय आमची अशी इच्छा आहे की प्रत्येक वर्षी नवीन नवीन काहीतरी उपक्रम घेऊन लोकांच्या समोर येत राहो आणि चांगला प्रतिसाद दिला आणि सर्व आपल्या वैद्यकीय कक्षाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आपल्या इथे उपस्थित झाले त्यांचं पण राम सर आणि सर्व त्यांचे पदाधिकारी सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्यांनी आम्हाला चांगली मोलाची साथ आणि उद्या रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय तर मी सर्वांना आवाहन करेल की जास्त रक्तदान आपण आणि जो रक्ताचा तुटवडा आहे आपल्या राज्यात तो भरून काढावा ही सर्वांना विनंती करतो आणि सगळ्यांना सुख शांती आरोग्य लाभो ही गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो जय जय महाराष्ट्र मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या संयुक्त विद्यमानाने आज कल्याण येथे आरोग्य शिबिर आयोजित केलं या प्रसंगी या मंडळाचे सर्व कैलास आणि याच पद्धतीने आमच्या महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्य प्रमुख वैद्यकीय मदत कक्षाचे राम सर त्याप्रमाणे चंद्रसेन सोनवणे शहर पक्षप्रमुख व इतर पदाधिकारी या आरोग्य शिबिरास उपस्थित राहिले या आरोग्य शिबिरामध्ये अनेक प्रकारच्या फॅकल्टीमध्ये रुग्णांना लाभ उचलण्याचा फायदा मिळाला आर्थो असो पेडेट्रिक असो गायनॅक असो जनरल सर्जरी असो त्याच पद्धतीने अपथलमध्ये चष्मे मोफट वाटून त्यांचे ऑफल जे पण प्रॉब्लेम असेल चेक करून लोकांनी याचा लाभ उठाला आतापर्यंत जवळपास साडेतीन चार साडेतीनशे ते चारशे रुग्णांनी येथे फायदा घेतला असाच उपक्रम आता पुढे चालू राहू द्या असं मी मंडळाच्या सर्वस्व कैलासरांना यांना विनंती करेन आणि मी ते माझ्या त्यांना शुभेच्छा देतो